मुंबईचे वैभव म्हणून Gateway of India, Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Worli Sea Link याकडे पाहिलं जातं. पण मुंबईचं खरं वैभव हे मुंबईत राहणाऱ्या, घाम गाळणाऱ्या कष्टकऱ्यांमध्ये आहे. याच मुंबईत डबेवाले हे खरं वैभव आहेत. त्यांचे असामान्य कार्य लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. त्यामुळे डबेवाले जरी तंत्रज्ञान वापरत नसतील तरी आता देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात डबेवाल्यांसाठी जागतिक दर्जाचे एक्सपिरियन्स सेंटर उभारण्यात येणार आहे.
आमचे डबेवाले कुठलंही तंत्रज्ञान वापरत नसले तरी एक्सपिरियन्स सेंटरमध्ये जर डबेवाल्यांचं काम लोकांना एक्सपिरियन्स करून द्यायचं असेल तर तिथे मात्र आधुनिक तंत्रज्ञान आपण वापरून आणि अशा प्रकारचं एक्सपिरियन्स सेंटर तयार केलं पाहिजे.
पण हाच मुंबईचा dabewala work from home, online delivery, शाळेत आणि कार्यालयात उघडलेल्या कॅन्टीनमुळे बेरोजगारीच्या वाटेवर दिसत होता. पण आता डबेवाल्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या एक्सपिरियन्स सेंटरमुळे डबेवाल्यांचा आर्थिक, सामाजिक विकास व्हायला मदत होणार आहे. कोरोनापूर्व काळात मुंबईच्या विविध भागात 40,000 ते 50,000 डबे पोहोचवले जात होते. त्यासाठी जवळजवळ 5,000 डबेवाले मेहनत घेताना दिसत होते. पण आता ऑनलाईनच्या जमान्यात सर्रास ऑनलाईन डिलिव्हरी मागवली जाते. त्यात समोरच्याला 10 वेळा पत्ता सांगावा लागतो हे वेगळंच. पण डबेवाला इतका हुशार असतो की एकही चूक न होता ते अचूक काम करतात. म्हणून जगभरातील विद्यापीठे, नेते त्यांच्या व्यवस्थापन तंत्रज्ञानाचा अभ्यास करत आहेत. जगभरात या असामान्य कामाचं कौतुक केलं जातं, असे गौरव उद्गार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काढले. याच डबेवाल्यांनी नैसर्गिक आपत्तीमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीत स्वखर्चातून मदत केलेलं सुद्धा आपण पाहिलं असेल. त्यामुळे डबेवाल्यांपर्यंत पोहोचायला 10-15 वर्ष उशीर झाला असला तरी आता डबेवाल्यांशी तयार झालेला ऋणानुबंध कायम राहील. तसंच डबेवाल्यांना घरे मिळवून देण्यास उशीर झाला, पण आता लवकरच त्यांचे घराचे स्वप्न पूर्ण होईल. तीनही रेल्वे लाईनवर घराची योजना राबवण्यात येईल. maharashtra धर्म स्वधर्म हा वारकरी संप्रदायामुळे ताठ मानेने उभा आहे.
वारकरी वारी चुकवत नाही तसे डबेवाले रोज डबा पोहोचवून वारी करतात. त्यांच्या कामातून रोज वारी घडते, असंही फडणवीस म्हणाले. दरम्यान याआधी मुंबईत नैसर्गिक आपत्ती, दहशतवादी हल्ले, कोरोना अशी अनेक संकटं आली तरी डबेवाले या संकटांना नेटाने सामोरे गेले. त्यामुळे डबेवाल्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाला अधिक प्राधान्य देऊ, अशी हमी मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली होती. तसंच यावेळी mumbai डबेवाला संघटनेचे माजी अध्यक्ष सोपानकाका मरे म्हणाले, डबेवाला संघटनेला 125 वर्षाची वैभवशाली परंपरा आहे. या संघटनेसाठी 52 वर्ष काम करत असताना 25 वर्ष अध्यक्ष म्हणून राहिलो. डबेवाले घरापासून वंचित आहेत. 80% लोक भाड्याने राहतात. आमचे घराचे स्वप्न उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साकार करतील याची खात्री आहे. mumbai डबेवाला भवनाच्या एक्सपिरियन्स सेंटरचे भूमिपूजन कार्यक्रमाचा घेतलेला हा आढावा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.